नमस्कार मंडळी, चला तर मग आज आपण बनवतोय अर्धा किलो गव्हापासून एकदम पांढरी शुभ्र अशी kurdai. करायला अगदी सोपी आहे. सगळ्या टिप्स आहे तुमच्यासोबत ही रेसिपी मी आज शेअर केलेली आहे अगदी सोप्या पद्धतीने, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीची kurdai नक्की बनवून बघा. प्रॉपर गहू कसे भिजवायचे आणि फक्त 2 दिवसामध्ये आपण ही kurdai बनवणार आहोत. फक्त 2 दिवस पाण्यामध्ये गहू भिजवून, जास्त दिवससुद्धा गहू भिजवायची गरज नाही. बघू शकता काय मस्त अशा पांढऱ्या शुभ्र ह्या कुरड्या तयार झालेल्या आहेत आणि करायलासुद्धा एकटी म्हटलं तरीसुद्धा करू शकते. अगदी सोप्या पद्धतीने या कुरड्या बनवलेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीच्या या पांढऱ्या शुभ्र गव्हाच्या कुरड्या नक्की बनवून बघा आणि सहज बनवलेल्या आहेत, कोणाचीही मदत लागणार नाही. एकटी म्हटलं तरीसुद्धा ह्या पांढऱ्या शुभ्र मस्त अशा कुरड्या तुम्ही नक्की बनवू शकता. अर्धा किलो गव्हामध्ये या कुरड्या ज्या आहेत ते 20 ते 25 कुरड्या तयार झालेल्या आहेत. या अगोदरसुद्धा मी कुरड्यांचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, त्यामध्ये मी 2 किलोच्या देखील कुरड्या तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. ह्या अगदी सोप्या पद्धतीने फक्त 2च दिवस गहू पाण्यामध्ये भिजवत घालून आपण ह्या कुरड्या बनवलेल्या आहेत. बघू शकता तळल्यावरती अगदी दुप्पट ते तिप्पट ही kurdai फुगलेली आहे. चला तर मग लगेच वेळ न घालवता आपण सुरुवात करूयात. इथे मी अर्धा किलो गहू घेतलेला आहे. तर हा गहू म्हणताल तर शेतातलाच गहू आहे. याला स्वच्छ निवडून घेतलं. बारीक गहू जे हिरवे गहू असतील ते सगळे काढून घेतलेले आहेत. आता हे गहू आपण एका डिसामध्ये ओतून घेऊ आणि स्वच्छ धुवून घेऊ 2-3 पाण्याने. तर खूप मस्त या कुरड्या तयार होतात. कोणतेही तुम्ही ते गहू वापरू शकता, परंतु बारीक गहू न वापरता थोडासा जाडामधूनच गहू घ्यायचा आहे. तर हा गहू म्हणताल तर नवीनच गहू आहे शेतातला यावर्षीचा. तुम्ही जुना वापरला तरी देखील चालणार आहे. जुन्या गव्हाला सुद्धा चीक भरपूर पडतो. तर चला गहू स्वच्छ धुवून घेतलेला आहे आता 2-3 पाण्याने आणि खूप मस्त या कुरड्या होतात. नक्की बनवून बघा. जर चीक खायचा असेल तर या पद्धतीचा चीक तुम्ही नक्की बनवा. घरी कुरड्या जरी नसेल बनवायच्या तरीसुद्धा चीक बनवून खाऊ शकता. चला तर गव्हामध्ये पाणी टाकून घेतलं. जे बारीक गहू होते ते वरती आलेले आहेत. मी बऱ्यापैकी निवडून घेतले होते, परंतु जे बारीक वरती राहिलेले होते ते वरती सहज येतात, ते सुद्धा आपल्याला काढून टाकायचे आहे. त्यामध्ये अजिबात चिक नसतो, त्यामुळे ते काढून टाकलेलेच परवडतात. चला तर मग गव्हामधलं पाणी मी काढून टाकलं स्वच्छ धुवून. आता एक डबा घेतलेला आहे उभ्या आकाराचा, यामध्ये आपण या पाण्यासकट हे गहू टाकून घेणार आहोत. अगोदर 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे, त्यानंतर गव्हातलं पाणीसुद्धा यामध्ये वापरायचं आणि यामध्ये भरपूर पाणी टाकून ठेवायचं आहे. आता हे मी रविवारी सकाळी घातलेले होते 11च्या सुमारास. तर आता हे मी दुसऱ्या दिवशी 11 वाजता किंवा थोडं कमी जास्त वेळ झाला तरी काही हरकत नाही, आपण दुसऱ्या दिवशी यातलं पाणी बदलणार आहोत सकाळी. चला तर मग आता सकाळी आपण यातलं पाणी बदलूयात. बघू शकता किती फेसाळलेला आहे, वरती बऱ्यापैकी गहू भिजलेला आहे. म्हणजे आता उन्हाळा आहे आणि प्रॉपर ऊन पडतं, त्यामुळे गहू लगेच भिजतो. उन्हामध्येच हा डब्बा ठेवायचा आहे. ऊन नसेल तर घरामध्ये न ठेवता आपण याला बाहेरच ठेवायचं, म्हणजे उष्णतेमुळे गहू चांगला भिजला जातो. चला तर मग आता दुसऱ्या दिवशीसुद्धा याला मी आता यातलं पाणी काढून टाकलेलं आहे आणि यामध्ये पाणी ओतून परत ठेवून द्यायचं आहे. तर मी रविवारी भिजवत घातलेला होता. तर रविवारी भिजवत घातल्यानंतर सोमवारी पाणी बदललं आणि परत पाणी टाकून दिलेलं आहे स्वच्छ. आणि मंगळवारी सुद्धा मी यातलं पाणी काढून घेतलं. सकाळी पाणी काढून घेतलेलं आहे आणि दुपारी मी हा गहू वाटलेला आहे. म्हणजे फक्त रविवार आणि सोमवार.
पाण्यामध्ये गहू ठेवला आणि मंगळवारी मी पाणी बदलून दुपारी हा गहू वाटायला घेतलेला होता. तर बघू शकता मंगळवारचा इथे सकाळ झालेली आहे. तर मी यातलं पाणी पूर्णपणे काढून टाकलं, स्वच्छ पाणी टाकून घेतलेलं आहे आणि पुन्हा यामध्ये पाणी ओतून घेतलेलं आहे स्वच्छ. आणि दुपारून हा गहू मी वाटणार आहे मंगळवारी. फक्त रविवार पूर्ण दिवस, सोमवार पूर्ण दिवस आणि मंगळवारी दुपारी हा गहू मी वाटलेला आहे. फक्त 2 दिवस पाण्यामध्ये भिजून हा गहू वाटायचा, त्यामुळे सुद्धा कुरड्या खूप मस्त येतात आणि पांढरा शुभ्र चीक तयार होतो. बघू शकता किती मस्त असा गहू भिजलेला आहे. याला आता आपण स्वच्छ पाणी टाकून घेऊयात आणि दुपारी याला वाटायला घेऊयात. चला तर गहू भिजलेला आहे मस्त असा, दुपार झालेली आहे. आता दुपारी 2च्या सुमारास मी हा गहू वाटायला घेतलेला होता. तर इथे एक मोठं पातेलं घेतलं, त्यामध्ये स्वच्छ पाणी टाकून घेतलं. आता हा वाटीने एका आपल्याला हे गहू घ्यायचे आहेत किंवा तुम्ही कपाने कशाने घेऊ शकता. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे, थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि गहू आपला वाटून घ्यायचा आहे. जास्त पावडर करू नका किंवा जास्त एकदम चिकन वाटू नका, थोडंसं जाडसरमधूनच ठेवायचं, परंतु फुल आपल्याला मिक्सर चालू करूनच हा गहू वाटून घ्यायचा आहे. चला तर पाणी घालून मी अशा पद्धतीचं वाटून घेतलं, तर ते आता ह्या स्वच्छ पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आणि सगळा गहू याच पद्धतीने आपण वाटून घेणार आहोत. तर बघू शकता सगळा गहू मी याच पद्धतीने वाटून घेतलेला आहे. आता यातला चीकसुद्धा बाहेर निघतो. चला तर मग सगळा गहू याच पद्धतीने वाटून घेऊयात. याच पद्धतीने आता मिक्सरच्या भांड्यामध्ये गहू घ्यायचा, थोडंसं पाणी घालायचं आणि फुल मिक्सर चालू करून आपला हा गहू वाटून घ्यायचा आहे. आणि थोडासा जाड राहिला की मगच आपला हा स्वच्छ पाण्यामध्ये टाकून घ्यायचा. तर तो या पद्धतीने सगळा गहू याच पद्धतीने वाटून घेते. आता सगळा गहू मी स्वच्छ असा वाटून घेतलेला आहे, स्वच्छ पाण्यामध्ये टाकून घेतला. आता आपल्याला हा गहू जो आहे पाण्यामध्येच पिळून घ्यायचा आहे. या पद्धतीने व्हिडिओमध्ये दिसत आहे या पद्धतीने आपल्याला गहू वाटलेला या पद्धतीने पिळून घ्यायचा आहे. आता हा गोळा जो आहे वरचा कोंडा आहे हा बाजूला ठेवायचा. यामध्ये सुद्धा तुम्ही पाणी ओतून ठेवू शकता किंवा मग डायरेक्ट असंच ठेवलं तरी देखील चालणार आहे. त्यामध्ये चिकाचं प्रमाण अगदी कमी प्रमाणात आहे. चला तर मग सगळा गहू आपण जो वाटून घेतला तो अशा पद्धतीने आपण पिळून घेणार आहोत. आणि या गव्हाच्या कुरड्या बनवण्यासाठी इथे उन्हाची सुद्धा गरज पडणार नाही. अगदी सावलीमध्ये किंवा फॅनखाली सुद्धा तुम्ही ह्या कुरड्या 3 दिवसामध्ये वाळून घेऊ शकता. थोडंसं ऊन येत असेल तर उन्हामध्ये ठेवल्या तरी देखील चालणार आहे. जर ऊनच येत नसेल तर तुम्ही सावलीमध्ये सुद्धा याला वाळून घेऊ शकता. चला तर मग सगळा गहू याच पद्धतीने आपण पाण्यामध्ये पिळून घेणार आहोत. चीक खाली पडत आहे आणि पाण्यासकट तर कोंडावरती एकदम कोरडा राहिलेला आहे. बघू शकता अगदी सोपे आहेत कुरड्या बनवायला, नक्की बनवून बघा या पद्धतीच्या कुरड्या. आणि चीक जर खावासा वाटत असेल तर अर्धा किलो प्रमाणामध्ये तुम्ही या पद्धतीचा चीक नक्की बनवून खाऊ शकता आणि राहिलेल्या चिकाच्या कुरड्या देखील बनवू शकता. चला तर सगळा गहू आता मी पाण्यामध्ये पिळून घेतलेला आहे. एक पुरणाची चाळणी सगळ्यांकडेच असते, ती पुरणाची चाळणी धरायची, त्यासोबतच एक आपली जी पिठाची चाळणी असते ना ते सुद्धा तुम्ही यावरती धरू शकता. तर मी हा दळलेला गहू जो आहे दोनदा मी चाळून घेणार आहे किंवा गाळणीने गाळून घेणार आहे या पद्धतीचा. तर आता अगोदर पुरणाच्या चाळणीने सगळं पाणी मी आता गाळून घेतलेलं आहे. जे मोठ्या साईजचा गहू होता तो वरती राहिलेला आहे.
आता मी हा गहू जो आहे तो पुन्हा एका पातेल्यामध्ये ओतून घेणार आहे. जे पाणी जे चिकाचं आहे ना ते सगळं एका पातेल्यामध्ये ओतून घ्यायचं. त्यानंतर पुन्हा एक दोन चाळणीवरती आपण धरून हे गहू जे आहे तो गाळून घेणार आहोत हा चीक. किंवा मग तुम्ही सोयाची चाळणी असेल किंवा त्याने सुद्धा चाळू शकता, नाहीतर मग ओढणी किंवा असं पातळ कापड घ्यायचं आणि त्याने सुद्धा तुम्ही या पद्धतीचा चीक हा गाळून घेऊ शकता. आता ज्या पातेल्यामध्ये अगोदर हा चीक होता तो मी पुन्हा ओतून घेतला आणि आता दोन चाळणीने मी इथे चाळून घेणार आहे. आता एक ओढणी घेतलेली आहे पातळसरमधून अशी ओढणी, एकदम सोजाच्या चाळणीसारखीच असते ही, तर ती आता बांधून घ्यायची आहे. आता इथे मी पिठाची चाळणी असते ना, पीठ चाळण्याची, तीच घेतलेली आहे. आता आपण अगोदर हा चीक चाळून घेतलेला होता किंवा गाळून घेतलेला होता. त्यानंतर ओढणीवरती ही गाळण धरायची आणि या पद्धतीचं हा चीक जो आहे तो डब्यामध्ये गाळून घ्यायचा आहे. त्याने सुद्धा कुरड्या मस्त पांढऱ्या शुभ्र येत्यात. तांबूस जो असतो, तांब जी असते गव्हाची ती अगदी वरती राहिलेली आहे आणि अलगद हा गहू आपण आता हाताने याला मिक्स करणार आहोत या चिकाला. तर बघू शकता थोडंसं जे राहिलं होतं ना, जो बारीक गहू दळला गेला होता त्यातलं बऱ्यापैकी वरती राहिलं आहे ते सुद्धा काढून टाकायचं आहे. जास्त दाबायचं नाही, नाहीतर मग त्यामधला तांब जो असतो ना तो चिकामध्ये उतरू शकतो. तर अलगद हाताने नख न लावता आपण याला अशा पद्धतीने हा गाळून घेणार आहोत हाताने अशा पद्धतीने करून. तर खूप मस्त ह्या कुरड्या बनतात, अगदी सोप्या पद्धतीने बनवलेल्या आहेत. बघू शकता वरची तांब लगेच वरती राहिलेली आहे, अजिबात ही याला जास्त जोर देऊन खाली गाळून घ्यायची नाही, तर वरची वर काढून घ्यायची आहे. चला तर आपला इथे गहू पूर्णपणे गाळून झालेला आहे. आता आपण हा असाच ठेवणार आहोत, म्हणजे हा चीक आपला इथे तयार झालेला आहे. बघू शकता. आता यामध्ये तुम्हाला वाटल्यास अजून पाणी टाकू शकता किंवा भरपूर पाणी इथे वापरलेलं आहे. आता मी अजून एकदा चाळणीने चाळून घेणार आहे. सगळा जो गहू आहे ना, जो चीक, तो मी आता एका पातेल्यामध्ये पुन्हा ओतून घेतला. 2 ते 3 वेळा मी हा चीक जो आहे तो गाळून घेतलेला आहे, म्हणजे एकदम पांढरा शुभ्र हा चीक तयार होतो. आता पुन्हा ओढणी बांधून घेतलेली आहे, चाळणी धरायची आणि हा गहू जो चीक आहे ना आपला गाळून घ्यायचा आहे. तर तुम्ही दोनदा गाळला तरी देखील चालणार आहे, परंतु मी 3 वेळेस अशा पद्धतीने गाळून घेतलेला आहे. म्हणजे जो तांब जो असतो ना गव्हातला तो वरती राहतो आणि गव्हातला चीक जो आहे तो पांढरा शुभ्र तयार होतो. चला तर मग आता बघू शकता गाळणीमध्ये किंवा चाळणीमध्ये अजिबात गहू राहिलेला नाही, म्हणजे आपला चीक एकदम सगळा पूर्णपणे एकदम निथळून आलेला आहे व्यवस्थित. आता यामध्ये तुरटीचा थोडासा भुगा टाकून घेतलेला आहे, म्हणजे चीक आता इकट्ठा होण्यासाठी मदत होईल. बघू शकता तर थोड्या वेळाने याचा रंग लगेच बदललेला आहे, म्हणजे आता याचा चीक जो आहे तो निथळलेला आहे खाली, म्हणजे वरचीवर पाणी राहिलेलं आहे. तर पाण्यातला रंग बघू शकता थोडासा तांबूस आलेला आहे. आता हे पाणी आपण संध्याकाळच्या टायमाला याला बदलून घ्यायचं आहे, म्हणजे वरची तांब जी असते ती काढून टाकायची आणि स्वच्छ पाणी घेऊन यामध्ये टाकायचं आहे. तर आपण दुसऱ्या दिवशी सकाळी बघूयात, आपल्याला सकाळी कुरड्या बनवायच्या आहेत. तर बघू शकता आता सकाळी यातलं पाणी सगळं काढून टाकायचं. अगदी स्वच्छ पाणी आहे. रात्री पाणी एकदम तांबूस होतं संध्याकाळच्या टायमाला आपण बदललं तेव्हा. आता हे स्वच्छ पाणी आपल्या वरचीवर काढून घ्यायचं आणि चीक नंतर आपण मोजून घेणार आहोत. एक डिश घेतलेला आहे, या डिशामध्ये आपण हे पाणी वरचीवर काढून घेणार आहोत. बघू शकता किती नितळ असं पाणी निघालेलं आहे आणि पांढरा शुभ्र चीक खाली हा साचलेला आहे. तुरटी आता यातली तुरटी आपण रात्री टाकली होती ना सकाळी, ती काढून घ्यायची आहे आणि चीक मस्त हाताने फोडून घ्यायचा आहे किंवा चमच्याने देखील फोडू शकता. चला तर मग आता यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आणि जे उरलेलं पाणी होतं ना ते सुद्धा मी काढून घेतलेलं आहे. आता हा चीक मस्त असा फोडून घ्यायचा आणि नंतर आपण हा चीक मोजून घेणार आहोत, किती भरतो ते बघायचं आणि तेवढंच पाणी आपल्याला चिकासाठी लागणार आहे. थोडंसं कमी पडलं तरी देखील चालणार आहे. वरून पाणी तुम्ही नंतर टाकू शकता थोडंसं गरम करून, परंतु जास्त पाणी जर झालं तर त्याला काही करता येत नाही आणि कुरड्यासुद्धा चांगल्या होणार नाहीत. त्यामुळे पाणी थोडंसं कमी टाकलं तरी चालणार आहे. नंतर तुम्ही थोडंसं पाणी काढून ठेवू शकता किंवा मग चिकामध्ये बरोबर चिका इतकंच पाणी घ्यायचं आणि थोडंसं काढून ठेवायचं, लागल्यास वरून टाकायचं किंवा मग अजून गरम करून सुद्धा तुम्ही टाकू शकता. तुरटीचा खडा मी बाजूला काढला आणि चिक मस्त हाताने फोडून घ्यायचा आहे. तर चिक एकदम घट्ट असा झालेला आहे, पांढरा शुभ्र बघू शकता. खूपच मस्त हा चिक तयार झालेला आहे. तुम्ही अशा पद्धतीच्या कुरडया ह्या नक्की बनवून बघा. कोणी मदतीला नसेल, मदतीशिवाय सुद्धा तुम्ही अशा पद्धतीचा चिक आणि कुरडया नक्की बनवू शकता. तर 1 किलो गव्हामध्ये इथे 50 ते 55 कुरड्या तयार होतात. चला तर मग इथे चिक आपला मस्त फोडून झालेला आहे. तर अर्धा किलो गव्हाचा इथे मी चिक बनवणार आहे आणि त्यापासून कुरड्या देखील बनवणार आहे आणि खाण्यासाठी सुद्धा ठेवणार आहे. तर खूप मस्त ह्या चिकाची चव येते. या पद्धतीचा चिक एकदम सोप्या पद्धतीने समजून सांगितलेला आहे, त्यामुळे अशा पद्धतीचा चिक नक्की बनवून बघा आणि कुरड्या देखील बनवा. चला तर चिक फोडून झाला, आता एका पातेल्यामध्ये ओतून घेतला. तर अर्ध्या पातेल्यापेक्षा कमी हा चिक भरलेला आहे. आता हा चिक दुसऱ्या पातेल्यामध्ये ओतून घ्यायचा आणि एवढंच पाणी इथे मी गरम करायला ठेवणार आहे. तर बघू शकता किती मस्त असा पांढरा शुभ्र चीक दिसत आहे आणि तेवढंच पाणी घ्यायचं. त्यानंतर तुम्ही यातलं पाणी काढून देखील ठेवू शकता, तुम्हाला जर वाटत असेल जास्त होईल तर, किंवा मग नाही काढलं तरी देखील चालणार आहे. एकदम परफेक्ट असं माप असतं, चीक जेवढा घेतो होतो तेवढंच आपलं पाणी देखील वापरायचं असतं. चला तर एक मोठं पातेलं घेतलं, यामध्ये एवढं पाणी ओतून घ्यायचं. आता याला उकळी येऊ द्यायची आहे. 3 उकळ्या आपला दणदणून याला उकळ्या येऊ द्यायच्या आहेत. आता यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. तर 1.5 चमच्यापेक्षा कमी इथे मीठ टाकून घेतलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवायचं म्हणजे पाणी लवकर उकळेल. तर आपल्याला 3 खळखळून अशा उकळ्या आणायच्या आहे, एकदम मोठ्या उकळ्या निघाल्या पाहिजे. त्यामुळे तर बघू शकता ही एक मोठी उकळी आहे, नंतर उकळी थोडीशी कमी होते आणि पुन्हा एकदम खळखळून अशी उकळी येते. तर अशा पद्धतीच्या 3 उकळ्या काढायच्या आणि त्यानंतर आपण चीक बनवायला घेणार आहोत. तर बघू शकता मस्त अशा खळखळून उकळ्या आलेल्या आहेत. आता आपला हा जो आधण जे आहे ना ते एकदम परफेक्ट तयार झालेला आहे. आता एका हाताने आपण याला चिकाला टाकून घ्यायचं, तर दुसऱ्या हाताने इथे मी लाकडी चमचा घेतलेला आहे. तुम्ही पळीने देखील हटून घेऊ शकता किंवा तुमच्याकडे चाटू असेल त्याने सुद्धा हटू शकता.
तर एका हाताने मी आता चीक टाकत आहे, तर दुसऱ्या हाताने ते कमी गॅस ठेवून मस्त चीक हाटून घ्यायचा आहे. त्यानंतर कोणी मदतीला असेल तर चांगलंच, नसेल तरीसुद्धा बनवून एकटीसुद्धा हा चीक मस्त हाटू शकते. अर्धा किलो प्रमाण अगदी कमी आहे, त्यामुळे चीक हाटायला सुद्धा सोपा जातो. तर आता गॅस कमी करायचा, एका हाताने पातेलं पकडायचा आणि एका हाताने अशा पद्धतीचा चीक हाटून घ्यायचा आहे. अजिबात जड जात नाही, कारण हा चीक जो आहे तो अगदी कमी प्रमाणामध्ये आहे. 1 किलोचा चीकसुद्धा तुम्ही सहज बनवू शकता. तर अशा पद्धतीने गरगर फिरवत हा चीक आपला हाटून घ्यायचा. तर इथे गॅस कमी करायचा, नाहीतर मग चीक खाली डागू शकतो किंवा खाली कडक होऊन हा चीक खाली डागू शकतो आणि कुरड्यांचा रंगसुद्धा बदलू शकतो. तर बघू शकता मस्त इथे आता चीक आपला इथे तयार होत आलेला आहे. की ते गॅस कमीच ठेवायचा आहे आणि नंतर आपण यावरती झाकण ठेवणार आहोत. एक 5 मिनटं आपण अशाच पद्धतीने हटून घ्यायचा, त्यानंतर झाकण ठेवायचं, पुन्हा 5 मिनिटांनी बघायचं आणि पुन्हा हटून घ्यायचं. 2 ते 3 वेळेस फक्त हटून घ्यायचा आणि कमी चीक असल्यामुळे लवकर शिजला जातो. बघू शकता काय मस्त असा चीक पांढरा शुभ्र दिसत आहे, अजिबात लाल झाला नाही किंवा यामध्ये गाठीसुद्धा तयार झालेल्या नाहीत, खूपच मस्त झालेला आहे. तर आता इथे गॅस कमी केलेला आहे आणि आता यावरती आपण झाकण ठेवून घेणार आहोत. तर पहिल्याच उकळीमध्ये आपण चीक जर टाकून घेतला तर चीक शिजायला टाईम लागतो, परंतु 3 उकळ्या जर खळखळून जर आल्या पाण्याला तर चीकसुद्धा लवकर शिजतो. तर बघू शकता मस्त इथे चीक तयार झालेला आहे. आता आपण अजून एकदा दोनदा याला हटून घेणार आहोत. एक 5 मिनिटांसाठी झाकण ठेवलं, पुन्हा काढून बघितलेलं आहे तर एकदम ट्रान्सपरंट असा हा चीक झालेला, एकदम पारदर्शक हा चीक दिसत आहे. तर मी याला पुन्हा हटून घेणार आहे. पुन्हा एक 5 मिनटं हटून घ्यायचं आणि पुन्हा झाकण ठेवायचं, पुन्हा काढायचं आणि नंतर आपला तिसऱ्या वेळेस आपला चीक हा पूर्णपणे तयार झालेला असतो. तर आताच हा चीक एकदम पारदर्शक दिसत आहे. तर अशा पद्धतीचा चीक कुरड्या नक्की बनवून बघा. आजचा व्हिडिओ जराही आवडला तर तुम्ही नक्कीच लाईक करा, इतरांसोबतसुद्धा ही रेसिपीना शेअर करा, म्हणजे सगळ्यांनाच अशा पद्धतीचा सोप्या पद्धतीने चीक हटवता येईल आणि कुरड्यासुद्धा करता येईल. अगदी कमी वेळेमध्ये एकटी ह्या कुरड्या बनवू शकते. बघू शकता मस्त चीक तयार झालेला आहे. आता मी पुन्हा एक 2-3 मिनटं झाकण ठेवलेलं आहे आणि हा चीक बघू शकता मस्त जीभ अशी लोळत आहे, अजिबात खाली पडत नाही, म्हणजे आपला चीक एकदम परफेक्ट तयार झालेला आहे. बघू शकता खाली किती हलवलं तरी पडत नाही, म्हणजे चीक परफेक्ट आहे. आता थंड पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि चिकावरती फिरवायचा किंवा अशा पद्धतीने लावून घ्यायचा. हाताला अजिबात चीक चिटकलेला नाही, म्हणजे एकदम परफेक्ट असा चीक तयार झालेला आहे. अशा पद्धतीची जर चिकाची कन्सिस्टन्सी असेल आणि चिक हाताला चिटकत नसेल किंवा अशा पद्धतीची जीभ जी आहे ती जर लोळत असेल ना, बघू शकता या पद्धतीची, तर चिक परफेक्ट झाला समजायचं. तर अजिबात खाली पडलेला नाही, हाताला चिटकलेला नाही आणि पारदर्शक रंग आलेला आहे. पांढरा शुभ्र चिक इथे तयार झालेला आहे. चला तर मग आता चिक तयार झाला, लगेच कुरड्या तयार करायला घेऊयात. आता गॅस बंद करायचा, चिक आपल्याला भरून घ्यायचा आहे साच्यामध्ये किंवा सोऱ्यामध्ये. तुमच्याकडे कोणताही सोऱ्या असेल त्या सोऱ्याने तुम्ही हा चिक सोऱ्यामध्ये भरून घ्यायचा आणि मस्त कुरड्या बनवून घ्यायच्या आहेत. तर आता यावरती झाकण ठेवायचं, गरमागरमच कुरड्या तयार होतात. जर थंड झाल्या तर कुरड्या बनत नाही.
आता मी सोऱ्याचं झाकण लावून घेतलं आणि बघू शकता किती मस्त अशी कुरडई पडत आहे खाली. या पद्धतीच्या कुरड्या नक्की बनवून बघा तुम्ही. अगदी सोप्या पद्धतीने अगदी पांढऱ्या शुभ्र ह्या कुरड्या तयार झालेल्या आहे. अडीच येड्याच्या ह्या कुरड्या बनवलेल्या आहे आणि बघू शकता काय मस्त अशी तार आलेली आहे कुरडईची. अजिबात हा चीक जो पातळ झाला नाही किंवा घट्ट झालेला नाही, एकदम परफेक्ट असा चीक तयार झालेला आहे. चला तर मग सगळ्या कुरड्या याच पद्धतीने बनवून घेऊयात आणि गरम चिकाच्याच इथे कुरड्या बनवून घ्यायच्या, त्यामुळे कुरड्या एकदम मस्त बनतात. नाहीतर मग थंड झाला की चीक कुरडई अजिबात व्यवस्थित पडत नाही किंवा येत नाही. तर सकाळी इथे माझ्याकडे ऊन असतं, त्यामुळे मी सकाळीच कुरडई बनवायला घेतलेली आहे. अगदी 7 ते 8 वाजलेले आहे आता आणि 8 वाजता ह्या कुरड्या मी बनवायला घेतलेल्या आहेत. तर 1-2 तास फक्त ऊन असतं, त्यानंतर मी सावलीतच ह्या कुरड्या वाळून घेतलेल्या आहेत. चला तर मग सगळ्या कुरड्या याच पद्धतीने बनवून घेऊयात. फक्त अर्धा किलो गव्हापासून इथे 20 ते 25 कुरड्या तयार झालेल्या आहेत. चला तर मग सगळ्या कुरड्या याच पद्धतीने बनवून घेतलेल्या आहेत. आता आपण याला असंच सुकून घेणार आहोत जोपर्यंत ऊन आहे तोपर्यंत. त्यानंतर आपण ह्या दुसऱ्या साईडने पलटून टाकूयात दुपारच्या वेळी. तर बघू शकता काय एकसारख्या मस्त अशा कुरड्या तयार झालेल्या आहेत. चला तर मग 2 दिवस कुरड्या वाळून घेतल्या आणि तिसऱ्या दिवशी बघू शकता कुरड्या मस्त अशा कडक धडक वाळलेल्या आहेत. आपण लगेच तळून बघूयात. तर कुरडई मस्त झाले, पांढरी शुभ्र, अजिबात लालसर किंवा काळी कुरडई झालेली नाही. एकदम मस्त अशी सावलीमध्ये सुद्धा कुरडई मस्त वाळली गेलेली आहे. आता ह्या वाळलेल्या कुरड्या मी तुम्हाला 2 ते 3 कुरड्या तळून दाखवते. तर इथे मी गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेतलं आणि फुल गॅस ठेवूनच आपल्या ह्या कुरड्या तळायच्या आहेत. जर तेल जास्त तापलं तर कुरडई लाल होऊ शकते, त्यामुळे माझ्याकडे तेलाला थोडासा ताव आलेला आहे असं वाटतंय. त्यामुळे एक पहिली कुरडई तुम्हाला दाखवते मी तळून, एकदम पांढरी शुभ्र तयार होते. दुप्पट ते तिप्पट ही कुरडई फुगलेली आहे, फुललेली आहे. अशा पद्धतीच्या कुरड्या नक्की बनवून बघा आणि आजचा व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबतसुद्धा ही कुरडईची रेसिपी शेअर करा आणि तुम्हीसुद्धा या सोप्या पद्धतीने कुरड्या नक्की बनवून बघा. अगदी कमी प्रमाणामध्ये गहू घेऊन मी ह्या कुरड्या बनवलेल्या आहेत. तर बघू शकता काय मस्त अशी तिप्पट ही कुरडई फुगलेली आहे आणि एकदम पांढरी शुभ्र झालेली आहे. चला तर मग एक कुरडई तुम्हाला तळून दाखवली, दुसरी सुद्धा कुरडई मी तुम्हाला तळून दाखवते आणि 2-3 कुरड्या मी याच पद्धतीने तळून घेते. तर एकदम पांढरी शुभ्र तिप्पट ते चौपट फुललेली आहे कुरडई आणि एकदम मस्त आलेली आहे. चीकसुद्धा एकदम छान असा झालेला होता आणि कुरडई पडताना सुद्धा एकदम व्यवस्थित अशी पडलेली होती. अजिबात पातळ झालेला नव्हता किंवा कुरडई लालसुद्धा झालेली नाही आणि काळीसुद्धा पडलेली नाही. तर बघू शकता किती मस्त अशा कुरड्या झालेल्या आहे. चला तर कुरड्या तर इथे तळून झाल्या, तुम्हाला मी एक तोडून देखील दाखवते. एकदम खुसखुशीत झालेल्या आहेत, अजिबात तेलकट झालेलं नाही आणि एकदम चकचकीत या कुरड्या दिसत आहे. बघू शकता चुरगळल्यावरती लगेच तिचा भुरा झालेला आहे, भुगा झालेला आहे.